बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासत त्याने मावस बहिणीसोबतच अनैतिक संबंध सुरू केले होते. त्यामुळे सांगलीतील इस्लामपूरमध्ये एक भयंकर असा हत्याकांड घडला होता. नेमका काय प्रकार घडला या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर चॅनलवर नवीन असाल तर kalam 302 या मराठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इस्लामपूर शहरात सुरेश नारायण ताटे हा त्याच्या परिवारासह राहत होता. तो एका गॅस एजन्सीमध्ये कामाला होता. आपले काम आणि आपण असा त्याचा दिनक्रम होता. एक सर्वसाधारण गृहस्थ असणाऱ्या सुरेशची बायको ममता आणि पांडुरंग भगवान शिंदे हे नात्याने लांबचे मावस भाऊ बहीण आहेत. बहीण भाऊ असे नातेसंबंध असल्यामुळे पांडुरंग शिंदे यांचे ताटे यांच्या घरी येणे जाणे होते. पांडुरंग हा विवाहित होता. तो सधन शेतकरी असून सावकारकीही करायचा. तो पैसेवाला असल्याने त्याची दहशत होती. हातात पैसा असल्यामुळे तो गुरमीत वागत होता. त्यातूनच त्याला नात्यागोत्याचा विसर पडला होता. घरी त्याची बायको होती तरीही तो मावस बहीण ममतावर नजर ठेवून होता. तो वारंवार ताटे यांच्या घरी येत होता. ममताशी गप्पा मारत बसत होता. ती बहीण असूनही तो तिच्याकडे वाईट नजरेने बघत होता. हळूहळू त्याने तिच्याशी गोड बोलून प्रेमाचा आणाभाका देऊन आपल्या जाळ्यात ओढले. त्यातून त्याने तिच्याशी अनैतिक संबंध प्रस्थापित केले होते. या साऱ्या प्रकाराची पै पाहुण्यांमध्ये चर्चा होत होती. सुरेश याला ही बाब समजल्यावर त्याने आपल्या बायकोला समजावले होते. तरीही ममता पांडुरंगचा नाद काही सोडत नव्हती. या कारणामुळे नवरा बायकोमध्ये वादावाद होऊ लागली. पांडुरंगच्या ताकदीपुढे सुरेशची ताकद कमी पडत होती. पांडुरंगचा माज उतरवण्यासाठी त्याला संपवायचे असा विचार सुरेशच्या मनात घोळू लागला. त्याने बेकायदेशीरपणे पिस्तूल मिळवण्यासाठी अहोरात्र धडपड सुरू केली. अखेरीस त्याने बेकायदा रिव्हॉल्वर मिळवले आणि ते घरात लपवून ठेवले. हातात पिस्तूल तर आले, पण ते चालवायचे कसे हे मात्र सुरेशला माहीत नव्हते. तो यूट्यूबवरून रिव्हॉल्वर कसे चालवायचे याची माहिती घेऊ लागला. माहिती मिळाल्यानंतर रिव्हॉल्वर चालवण्यासाठीचे धाडस सुरेश ताटेकडे नव्हते. त्यामुळे त्याने त्याच्या समवेत गॅस एजन्सीमध्ये काम करणारे मित्र विशाल नामदेव भोसले व शिवाजी भीमराव भुसाळे यांना सारी घटना सांगितली. माझ्या पत्नीचे काशीगाव येथील सावकार पांडुरंग शिंदे याच्याशी अनैतिक संबंध आहेत. त्या पांडुरंग शिंदेला संपवण्यासाठी मी तुम्हाला पिस्तूल देतो, तसेच त्या कामासाठी 6 लाख रुपये देखील देतो असे त्याने सांगितले. या दोघांनीही पांडुरंग शिंदेला संपवण्याचे मनावर घेतले. त्यासाठी विशाल भोसले यांनी पांडुरंग शिंदेबद्दल माहिती घेण्यास सुरुवात केली. इतकेच नव्हे तर त्याच्याशी संपर्क साधून ओळख देखील वाढवली आणि गोड बोलून मैत्री केली. त्याच्या हालचालीवर तो 2.5 ते 3 महिने पाळत ठेवून होता. तो कुठे जातो, घरी कधी येतो, शेतामध्ये किती वाजता जातो याबद्दल सारी माहिती घेतली आणि घटनेच्या अगोदर दिनांक 12 ऑगस्टपासून त्याचा पाठलाग करण्यास सुरुवात केली. शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024चा दिवस होता. सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान पांडुरंग शिंदे हा शेताकडे चालला होता. त्याचे शेत हे कासेगाव वाटेगाव या गावाच्या शिवेला आहे. तिथे तो एकटाच असल्याची खातरजमा विशाल भोसले आणि शिवाजी भुसाळे यांनी केली. ते दोघेही मोटारसायकलवरून त्या ठिकाणी आले. त्यांच्याकडे सुरेश ताटे यांनी दिलेले रिव्हॉल्वर होते. त्यातूनच पांडुरंगच्या डोळ्यावरील भोवेवर गोळीबार केला, तसेच कानामागे केला. त्या क्षणी पांडुरंग शिंदे हा रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे पाहून मारेकरी विशाल भोसले व शिवाजी भुसाळे यांनी पलायन केले. सकाळचे 9 वाजले होते. त्या दरम्यान कासेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे यांना माहिती मिळाली की कासेगाव ते वाटेगाव रस्त्यावर विहिरीच्या कडेला पांडुरंग भगवान शिंदे यांचा खून झाला आहे. ही माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे आणि पथक घटनास्थळी रवाना झाले. पांडुरंग शिंदे यांचा मृतदेह उताण्या अवस्थेत पडला होता. त्याच्या उजव्या कानामागे 2 जखमा होत्या. भोवेवर गोळीबार झाला होता. अतिरक्तस्रावाने मृत्यू झाला असल्याचे प्रथमदर्शनी दिसत होते. मृतदेह पोस्टमार्टमसाठी कासेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला. तेथील प्राथमिक डॉक्टरांनी हा मृतदेह मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवला. पांडुरंगच्या मृतदेहाचे मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोस्टमार्टम झाले. पांडुरंग भगवान शिंदे खुनाबाबत कासेगाव पोलीस ठाण्यात kalam 302 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. निर्जनस्थळी झालेल्या या गोळीबाराच्या घटनेचे गांभीर्य पाहता कोल्हापूर परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पांडुरंग शिंदे खुनाबाबत त्या मयत इसमाचे कोणाची अनैतिक संबंध आहेत का, त्यातून खुनाची घटना घडली असेल तर त्या अनुषंगाने तपास करण्याच्या सूचना दिल्या. विविध पोलीस पथकांनी तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे मयत पांडुरंग शिंदे याचे इस्लामपूर येथील लोणार गल्लीतील महिलेशी प्रेमसंबंध असल्याचे समजून आले. ही खात्रीलायक माहिती मिळाल्यानंतर इस्लामपूर उपअधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या पथकाने सांगली LCB पथकाने सुरेश लाटे याला चौकशीसाठी ताब्यात घेतले. चौकशीमध्ये सुरेश नारायण लाटे याने सुरुवातीला नकार दिला, परंतु त्याच्यापुढे त्याच्या पत्नीचे अनैतिक संबंध व त्यातून झालेले वाद याची माहिती देताच सुरेश ताटे यांनी पोलिसांपुढे स्पेशल लोळण घातली आणि आपण मित्रांच्या मदतीने पांडुरंग शिंदे याचा खून केला असल्याची कबुली दिली. सुरेश ताटे याने त्याचे साथीदार विशाल भोसले आणि शिवाजी भुसाळे यांची नावे सांगितली. त्यानंतर कासेगाव पोलिसांनी तिघांनाही ताब्यात घेतले.
पांडुरंग शिंदे खुनाबाबत कासेगाव पोलिसांनी विशाल भोसले वय 25, भीमगाव भुसाळे वय 57 आणि सुरेश ताटे वय 45 या तिघांनाही इस्लामपूर या ठिकाणाहून अटक केले. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.